नमस्कार. राज्यभरात हवामानात मोठा बदल पाहायला मिळत असून पावसानं जोरदार हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे. मुंबई आणि उपनगरात सकाळपासूनच पावसाची रिमझिम सुरू आहे, तर तळ कोकणात पहाटेपासूनच पावसाचा जोर वाढत चाललाय. येत्या 48 तासात कोकणातील 3 जिल्ह्यांसाठी हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घाई करू नये. काही दिवसांसाठी विश्रांती घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे. राज्यातील शेतकरी शेतजमिनीची पूर्व मशागत करून पेरणीसाठी सज्ज झालाय. मात्र पुढील 48 तासात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशा परिस्थितीमध्ये पेरणी केली तर बियाणे वाहून जाण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे अंदाज घेऊनच निर्णय घ्यावा. कोकणात मुसळधार पावसाचा इशारा. तळ कोकणात हवामानाचा जोरदार बदल झाल्याचं चित्र दिसतंय. पुढील 17 जून दरम्यान या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. रेड अलर्टचा सामना कराव्या लागणाऱ्या जिल्ह्यांमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड यांचा समावेश असून या भागात दरडी कोसळणे, पूरपरिस्थिती निर्माण होणे यांसारख्या घटनांचा धोका आहे. नवी मुंबई, मुंबईसह उपनगरात आज सकाळपासूनच हलकासा पाऊस सुरू असून उकाड्यातून काहीसा दिलासा मिळालाय. मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि घाटमाथा परिसरात हवामान अधिकच अस्थिर होत असून नाशिक, पुणे आणि परिसरात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. घाटमाथ्यावर प्रवास करणाऱ्यांनी अत्यंत काळजी घेण्याचं आवाहन केलंय. मराठवाड्यातील लातूर, नांदेड, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर या आठही जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आलाय. काही ठिकाणी जोरदार पावसासोबतच विजांचा कडकडाट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे शेतकरी, विद्यार्थी व सर्वसामान्य नागरिकांनी सतर्क राहावे. विदर्भात वादळी वाऱ्यांचा इशारा. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. इथं वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट असून हवामान विभागानं नागरिकांना आवश्यक ती खबरदारी घेण्याचा इशारा दिला आहे. सध्या मान्सूनची उत्तर सीमा मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपट्टणम, पुरी, सँड हेड्स बेड आणि बालुरघाट या मार्गावर आहे. येत्या 2 दिवसात विदर्भ, छत्तीसगड आणि ओडिसातील काही भागात मान्सून आणखी पुढे सरकण्याची शक्यता आहे. पूर्व भारतात सध्या फारसा बदल नाही, पण त्यानंतर तापमानात 2 ते 3 अंशांनी घट होणार.